तुमचं झालं.
मामाच्या पोरीचं.
हां.
लग्न झाला. तिन्ही पोरींचं झालं. हा, पोरं बाकी आहे ना, तीन पोरं बाकी. तर पाहते बाबा.
फोटो काढून आपले.
नाही, तुमचा आला.
हां.
आता आता नीट, आता नाही द्यायला पाहिजे.
हां हां, जरा नीट आणि बोला त्याच्यात आता. नाशिकला राहतो, तुमच्या भाषेत बोला मग.
आता नाशिक राहतो असं.
हां, मामे कसे आहेत तुमचे, काय तर हे सर्व बोललो ना की हे जाहिरात होते.
हां. याच्यामध्ये.
हां, तुम्ही बो तुम्ही बोला त्याच्यामध्ये.
आता जाऊ दे. नाही राहणार.
मला मामे आहेत असं वगैरे काय जे आहे ते.
नाही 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 बाबा.
काय नाही, चांगलं राहतं ते, वाईट नसतं ते, वाईट नसतं.
तीन माम्या ते.
हां.
तो ते पूर्ण नाशिकमध्ये येते.
हां.
बरोबर. मी बोलतो द्या.
नाही. हॅलो, बोला मित्रमंडळींनो, बहीण भावांनो, आज मी इथे लाईव्हमध्ये आलेला आहो. मला लाईव्ह करता मी इथे बसलेला आहे. सर्व मंडळींना मला सहकार्य करावे. आणि हा बघा किती गाड्या आहेत. आणि मी कॉलेजला आलेला आहो. तर कोणी कुठून बोलता आणि कसे काय बोलताय मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या गाडीची ही बस आहे, माझ्या शाळेची ही बस आहे. आणि हे
एल नाही कॉलेज.
हे हे आहे, हे रस्ता आहे आणि हे गेट आहे. या गेटवरती मी सेक्रेटरी म्हणून ड्युटी करतो.
एल नाही.
आणि मला
बरोबर, एल नाही कॉलेज.
कॉलेज आहे, एअर नाईक कॉलेज आहे.
एल नाही, एल नाही.
तर हा तुम्ही मला कमेंटमध्ये करू कमेंटमध्ये <coughs> काहीतरी बोला आणि सबस्क्राईब करा, कारण मी.
हा माझा मित्र आहे आणि हा शाळा आहे.
आवाज येत नाही मला.
माझा मित्र आहे हा माझ्यासोबत फाईट करतो आणि माझ्यासोबत ड्युटीवर आहे हा. तर माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या गाड्या आहेत. या विद्यार्थ्यांच्या गाड्या आहेत. माझ्या विद्यार्थ्यांच्या गाड्या आहेत. आणि ह्या बघा, माझ्या विद्यार्थ्यांच्या गाड्या भरपूर आहेत आणि त्यांना सावली पण आहे. तर हे बघा, आणि तिकडे दिसतात त्या झाडपासूनच्या गाड्या आहेत. आणि मला अशी ते हे करावे. आणि हा रस्ता आहे, हा रस्ता आहे. वाहने चालतात. बघा भावांनो, बंधूंनो, मला मदत करा आणि सहकार्य द्या. लाईव्हमध्ये आलेला आहो आणि ही कॉलेज आहे. कॉलेज समोर आहे. हा रोड आहे. बघा, या रोडनं वाहनं चालतात. आणि माझ्या भावाने किंवा माझ्या बहिणीने मला कमेंट केली तर कमेंटमध्ये मला सांगावे. कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद. मी या गेट समोर उभा आहे आणि गाड्या घोड्या बी चालू आहेत. बघा, बंधूंनो, हा रोड चालू आहे. हा रोड नाशिकमधला आहे. नाशिकला येथे हे जे हे हिरवे मंडप आहेत ना बंधूंनो, भावांनो, हे गंगापूर नाक्यावरती आहे. इथे सर्कस महिना किंवा दोन महिने होती, म्हणजे तेवढा मला प्रॉपर माहिती नाही, परंतु सर्कस होती. तर ती सर्कस आज कोण दिवस आहे? सोमवार, रविवारला काल म्हणजे रविवारी ही इथून उठून गेलेली आहे. बहिणींनो, भावांनो, मला कमेंट करा, सहकार्य करा. आणि हा माझा मित्र आहे, ऑटो आहे, ऑटो आहे. आणि बघा ऑटोमध्ये आणि हे गाडी आहे भाऊ बंधूंनो. हा रोड आहे भाऊ बंधूंनो. रोडमध्ये पाहण्यास बघा ही गाडी चाललेली आहे. आणि आता ही विचारलेले आहेत मला कमी या रोडवरती गाडी उभी आहे. वाहतुकीचा आहे बंधूंनो, भावांनो. बघा हा रस्ता चाललेला भरपूर रोड आहे. मला कमेंट करा आणि काहीतरी मदत करा, कारण मी साधा माणूस आहे. काय सहकार्य करा कमेंटमध्ये. आणि जेवणाची व्यवस्था, आमचा संध्याकाळचा चारचा चहा वगैरे झालेला आहे. तरी तुमचा झाला की नाही ते कमेंटमध्ये कळवा, कारण आमचा झालेला आहे चहा. बंधू भावांनो, हे मोदी खूपच तपते ना हो बंधू भावांनो, बहिणींनो. एप्रिल महिना लागला ना आज. आज एप्रिल महिन्याची एक तारीख आहे ना. एक तारीख असल्याबद्दल असल्यामुळं, कारण एप्रिल महिन्यामध्ये बंधू भावांनो खूप ऊन तपतं, ऊन भरपूर तपतं एप्रिल महिन्यामध्ये. तर जे म्हणून हे तपून राहिलं तरी नाशिकमध्ये आहो आम्ही, नाशिक सिटीमध्ये आहो आम्ही. तर हे जे काय तपा लागलं भरपूर, ते काही हे नाही आहे. बंधूंनो भावांनो, गर्दी कशी आहे आणि कमेंटमध्ये मला कळवा. कारण आहे ना, गाड्या आहेत वगैरे काही काही आहे. आणि हे बघा, आणि हा माझा मित्र आहे. तर तो मित्र काय तेवढा बघा, या गाड्या कशा आहेत आणि माझा मित्र बी कसा आहे. तर आम्ही सावलीमध्ये बसतो आणि हे करतो, बघतो आणि
एवढा बोलता फोनमध्ये,
हां
फोनमध्ये एवढा बोलता का?
आणि हे आम्ही दोघं मित्र आहे. तर सबस्क्राईब करण्यास विसरू नको नका. आणि बंधू भावांनो, काजी जर माझी चूक वगैरे काही झाला असेल तर मी तुम्हाला माफी मागतो. कारण चूक माणूस <coughs> चुकीचा पुतळा आहे. तर चूक जर झाली काही तर एकूण एका ॲडजस्ट करून घ्या लागते बंधूंनो भावांनो. तर कोणीतरी मला माहिती द्या की कोण कुठून बघता, कोण कुठून बघता ते मला कळवा. कारण माझा मित्र आहे बरं माझ्या जवळ, माझा मित्र फार भारी आहे. त्यांना त्यांची भाषा काय मला ओळखू येत नाही, परंतु बोलतात तर मग कधी ओला हो ओला हो लावावं लागतं. कारण आपल्याला समजलंच नाही तर आपण काय बोलणार. समजलं थोडंफार काही तर बोलू शकतो, परंतु समजलं नसल्यावर आपण काही बोलू शकत नाही ना बंधूंनो भावांनो. तरी थोडंफार बोलतो.
काही ओले लावायचं, काही नाही समजा लागलं तर ओले लावायचं किंवा काही कानावर घ्यायचं. आता त्यांना मी ब म्हटलं की बा थोडंसं लाईव्हमध्ये तुम्ही बोला, परंतु ते म्हणत की नाही बाबा लाईव्हमध्ये मला बोलता येत नाही. म्हणजे थोडेसे लय नाही, शंभर टक्क्यापैकी पन्नास टक्के गेलेले आहेत डोक्यातून, पहिली गोष्ट. आणि मात्र कामदार आहे तर बरं, जिथं म्हणलं तिथं कन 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 जातील, काय पाणी आण म्हणलं तर आणतील, इकडे पळतील तिकडे पळतील, कामधंद्याले भिंगरीसारखेच पळतात. फक्त एवढीच अडचण आहे की त्यांची मला भाषा समजत नाही आणि ते पंचवटीमध्ये राहतो म्हणतात. तर बंधुभावांनो, पंचवटीला आता संध्याकाळी आठ वाजता सुट्टी होतं. आठ वाजता सुट्टी झाल्यानंतर ते पंचवटीला बंधूंनो भावांनो इथून पायी जातात, म्हणजे पायी पायी. कारण मी म्हणतो त्यांना की बा रिक्षाने गेलं पाहिजे बाबा, तर नाही म्हणतात भाऊ, बाबा रिक्षानं तीस रुपये घेतो. मग आपलं पायी पायी जायला काय हरकत नाही ना. वजे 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 कशाचे पळतच जातात बाबा, पण पायी जातात. आणि तिकडून येताना कोणाच्या सरच्या गाडीवर वगैरे कोणाच्या बी येतात बसून, लागला मिळत नाहीत. मग पायीचा फुफुटा तर आहेच चालू, पायी एक्सप्रेस तर चालू आहेच. तर असं आमचं पोझिशन आहे भावांनो बंधूंनो. तर मी तुमचे आभार मानतो की मला तुम्ही सहकार्य द्यावं, कारण हा फोन मी आज ड्युटीवरती घेऊन आलेला आहो, नाहीतर माझी घरी लाईव्ह माझी लक्ष्मी काढत असतं, परंतु मला थोडंसं काम होतं, त्याच्यामुळं तिचं म्हणणं आलं की बा तुम्ही सोबतच घेऊन जा. म्हटलं काय हरकत नाही. तरी मी म्हटलं की की बा थोडंसं काम आहे, म्हणजे काम म्हणजे कसं, थोडेफार कोणाकडे पैसे होते ते मागायचे होते. तर ते म्हणे मी नाही करत फोन, तुम्हीच करा. मी म्हटलं तू कर ना. तर नाही म्हणे.
होतो ना.
अशातली गोष्ट झालेली आहे. धन्यवाद.
बाबा कॅमेऱ्यामध्ये बोलतोय मी.
हे आमचे मित्र आहेत बंधूंनो, भावांनो.
हा काय? हा, घ्या ना, घ्या ना.
मित्रांनो, बंधूंनो, आमचे मित्र आहेत. आम्ही कॉलेज रोडला आहे. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. बोला ना थोडं काय बोला ना.
बरं बोल.
घरचे मामे कसे आहेत, काय आहेत, बोला ना.
नाही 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 बोल आता. नाही हो.
बोला बोला, चांगलं आहे ना.
हं.
काय नसते हो त्याला, होते का बाबा काहीतरी होते का? काय नाही ना. एर कशी मला बोलू लागली माझे मामा बरोबर नाही, तसं आहे तसं आहे.
काय बोल काय बोलत
फक्त त्याला बोट नका लावू, बोला काय बोलायचं ते, त्याला टच नका होऊ देऊ.
काय बोलू?
काय जे बोलायचं ते बोला. लाईव्ह आहे बाबा, हे चौकट जाते ती लाईव्ह आणि पगार चालू होते याच्यात आमचा.
काय? हा आणि मी बोल, तुम्ही बोल.
नाही बोलणार आहे.
काय नाही, साधं आहे, याच्यामध्ये काहीच होत नाही.
हा
माहिती सांगायची फक्त.
माहिती आहे सांगायची.
हा, माहिती सांगायची.
काय माहिती नाही. हा.
मामे कसे आहेत, माम्या कशा, मला आता आधी कसं सांगू लागले मग तसं बोला ना.
मा मा मामे नाही, मामे चांगले आमचे असं.
हा, असं बोलायचं.
मामे चांगले आमचे असं.
हा, जे बोलायचं ते बोला ना. हा, काहीच नसते हो त्याला.
हॅलो, मी अनिल बोलतोय असं बोलू का?
हा हा
हॅलो हॅलो आणि हॅलो, मी अनिल बोलतोय. आता आम्ही इथून पायी पायी जातो पंचायतीपर्यंत पंचायतीपर्यंत आणि सकाळी पायी नाही, सरांच्या सरांबरोबर येतो मी. अं, तु तुमचं सरसर पाहिजे मला असं अनिल.
हा, बोला बोला.
हं. उ- उरी पत्ता मला मदत करा.
हा,
हे साय सायकल नाही माहीत तर उरी असं.
डबा इथे मेस लावलेली आहे असं बोला.
हा हा, सायकलची अपेक्षा आहे असं. हा, मेसचा डब्बा आहे आणि पंधराशे रुपये डब्बा तो महिन्याला आमचा माझा. बरं का बाबा?
आणि पगार?
पंधरा आठ हजार आहे.
हा, मग असं बोला म्हणा, काय पुरतं आम्हाला ते.
आम्हाला मला पैसे पुरत नाही.
हा,
हो. धन काय बोलता?
सरसर सरतर जरासा सरतर जरा माझी अपेक्षा तुमच्यातून आहे माझी. बरं बाबा.
हो.
मला बोलतोय तो.
हां.
सायकलची अपेक्षा आहे.
हां, तर बंधूंनो, भावांनो, हे माझे मित्र बोललेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला कसं काय वाटलं, म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये कसं वाटलं आणि माझ्या भाषेमध्ये कसं वाटलं, हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि हे माझे मित्र पंचवटीवरून पायी पायी म्हणजे पायी पायी येतात,
हम्म.
तर त्यांना काहीतरी सहकार्य द्यावे. त्यांना जर एखा सहकार्य सहकार्य काहीतरी त्यांना द्यावे.
सायकल.
असं जर बाबांनो आज या वयामध्ये जर त्या बाबांना पायी यावं लागतं तर मानव जन्म काय कामाची हो बाबा. आज घडीचा भरोसा नाही. टाईम आला तर बोलता चालता निघून जावं लागतं घरी, कारण जमानाच तसा निघलेला आहे. कोणी कोणाचा गुरु नाही, कोणी कोणाचा चेला नाही. आजकाल नाही तरुण बी मरते, म्हातारं बी मरते, अर्धावट बी मरते. कोणाचा टाईम येईल ते सांगता येत नाही. परंतु बाबा जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत सुखी राहा, आनंद राहा आणि आनंद लुटून घ्या, हीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. आणि चूक भूल झाल्यास बाबा काही मला माफ करा. धन्यवाद, धन्यवाद.
अपेक्षा. मला बोलता येत नाही बाबा. काय बोलायचं?
<coughs>